AWAZ कसमादेचा. Nandgaon Malegaon रस्त्यावरील नाग्यासाक्याजवळील वळणावर बस पलटी. बसमधील 35 प्रवासी जखमी, 4 जण गंभीर. जखमींवर नांदगाव ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार सुरू, तर गंभीर रुग्णांना मालेगाव संभाजीनगरला पुढील उपचारासाठी रवाना. नांदगाव तालुक्यातील नाग्यासाक्या गावाजवळ रविवार दिनांक 14 रोजी दुपारी खासगी लक्झरी बस उलटून झालेल्या अपघातात 35 प्रवासी जखमी झाले असून त्यातील चौघांची प्रकृती गंभीर आहे. दुपारच्या सुमारास छत्रपती संभाजीनगरहून मालेगावकडे एका विवाह सोहळ्यासाठी जात असलेल्या वऱ्हाडींची लक्झरी बस तालुक्यातील नाग्यासाक्या गावाजवळ उलटली. यावेळी परिसरात पाऊस सुरू होता. या अपघातात 35 प्रवासी जखमी झाले असून 4 गंभीर प्रवाशांना मालेगाव व संभाजीनगर येथील रुग्णालयात हलवण्यात आलं आहे. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून अधिक तपास सुरू आहे.